माय मराठी, मी मराठी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो, राज ठाकरे झिंदाबाद, मराठी भाषेचा विजय असो, एकच ब्रँड ठाकरे ब्रँड अशा घोषणा देत ढोल ताशांच्या गजरात पेढे वाटत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मराठी भाषेचा विजयोत्सव साजरा केला आहे. त्र्यंबक रोड येथील राजगड या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर सकाळी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा जल्लोष साजरा केला. राज्य सरकारच्या त्रिभाषेच्या हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी पुकारलेल्या आंदोलनाला यश आलंय. राज्य शासनाने या आंदोलनाचा धसका घेऊन हिंदी भाषेच्या सक्तीचा GR अखेर रद्द केला आहे. या निमित्ताने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहराच्या वतीनं मराठी भाषेचा विजय झालेला असून मराठी भाषेच्या एकजुटीचा हा विजय ढोल वाजवून पेढे वाटून जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांनी या प्रसंगी बोलताना हा विजय मराठी अस्मितेचा असून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या राज्य सरकारच्या अनाठाई निर्णयाचा विरोधाचा हा विजय आहे. 5 जुलैला होणाऱ्या मोर्चाला यश मिळेल हे राज्य सरकारच्या लक्षात आल्यानं हा GR रद्द करावा लागला. यापुढे जेव्हा जेव्हा मराठी भाषेला मराठी माणसाला गृहीत धरलं जाईल तेव्हा त्या प्रत्येक वेळी या पद्धतीने कडकडून विरोध केला जाईल. या प्रसंगी प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला सेना उपाध्यक्ष सुजाताताई डेरे, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव पाटील, सर्व विभाग अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, शहर उपाध्यक्ष, शहर कार्यकारिणी पदाधिकारी, महिला सेना, विद्यार्थी सेना, अंगीकृत सेना आणि मनसैनिक उपस्थित होते.